नमस्कार, दैनिक अदिती एक्सप्रेस न्यूज पोर्टलवर आपले स्वागत आहे. आज मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आले. निर्णय क्रमांक एक, पौंड तालुका मुळशी जिल्हा पुणे येथे लिंक कोर्टऐवजी दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग या न्यायालयाची स्थापना करण्यास मान्यता. विधी आणि न्याय विभाग. निर्णय क्रमांक दोन, ठाणे जनता सहकारी बँकेत सार्वजनिक उपक्रम महामंडळ यांना खाते उघडण्याची परवानगी. वित्त विभाग. निर्णय क्रमांक तीन, एकोणावीसशे शहात्तर पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पाने बाधित पुनर्वसित गावठाणांमध्ये नागरी सुविधा पुरवण्यासाठी प्रलंबित कामांचा कृती कार्यक्रम राबवण्याचा निर्णय. अशा तीनशे बत्तीस गावठाणांसाठी पाचशे नव्याण्णव पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या तरतुदीस मंजुरी. मदत आणि पुनर्वसन विभाग. निर्णय क्रमांक चार, महाराष्ट्र राज्य आधार सामग्री डेटा धोरणास मान्यता. राज्य डेटा प्राधिकरण स्थापन करणार. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नियामक समिती. नियोजन विभाग. निर्णय क्रमांक पाच, बारामती जिल्हा पुणे येथे नवीन पशुवैद्यकीय पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी. यासाठी पाचशे चौसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या तरतुदीस मंजुरी. कृषी आणि पदुम विभाग. निर्णय क्रमांक सहा, परळी जिल्हा बीड येथे नवीन पशुवैद्यकीय पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी. यासाठी पाचशे चौसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या तरतुदीस मंजुरी. कृषी आणि पदुम विभाग. निर्णय क्रमांक सात, महाराष्ट्र महामार्ग अधिनियम कलम अठरा तीन एकोणावीसशे पंचावन्नमध्ये सुधारणा तसेच महाराष्ट्र महामार्ग अध्यादेश दोन हजार पंचवीसला मान्यता. सार्वजनिक बांधकाम विभाग. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब तथा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.